मित्रांनो, समोरच बघताय आपला सोन्याने एक चांगला असा विजय मिळवलेला आहे. खुटारी पनवेलचा सोन्या म्हणजे एक नावाजलेला असा नंदी. दादा नमस्कार.
नमस्कार.
बोला ना, आजच्या शर्यतीबद्दल कसं काय नियोजन झालं आणि कसं काय गुलाल आजचा?
आजच्या शर्तीचा नियोजन म्हणजे खूप मोठा धमाका होता आजचा, पण तेवढा जेवढा आपल्याला वाटत होता तेवढा काय धमाकाच झाला नाही.
हा,
आज आज बरं कुठली तरी मोठी गाडी खेळायची होती.
म्हणजे असं काय नियोजन होतं तुमचं? ओके, म्हणजे आता शेवटचंच राहील.
हा शेवटचा सीझन राहिला आहे आणि त्याच्यामुळं गेल्या वेळेस केला तसं बरं एखादा नवीन मोठा धमाका करायला भेटला तर आणखी मजा येईल.
<laughs> म्हणजे एकदम मजा यायला लागली आता बिनजोडमध्ये तुम्हाला.
हां हां, बरोबर.
बघायला गेलं ना, सोन्याने तुमचं खूप सारं नाव केलंय या खूप कमी वेळामध्ये. मला तरी वाटतं आता या 2-3 महिन्यामध्ये ना एवढे चर्चेमध्ये आलेत ना सध्या सोन्या म्हणजे सगळ्यांचं आवडतं झालंय. त्याचं देखणं रूप झालं, त्याचा शांत स्वभाव झाला. काय बोलताय या सोन्याबद्दल आणि तुमच्या या संपूर्ण मंडळीबद्दल?
आत्ताच्या पिरियडला सोन्याचा लुक पण एवढा छान दिसतो ना, जबरदस्त फिनिशिंग त्याची, आणि जेवढा एवढा सुंदर दिसायला लागला आहे तो का त्याची दृष्टच काढूशी वाटते.
बरोबर आहे. आणि त्याच्या ना म्हणजे अगोदरपासून जाम फरक झाले, मसल पण दिसायला लागले, मांस वगैरे चांगला दिसायला लागलाय.
हो नक्कीच नक्कीच नक्कीच.
आजच्या पैराबद्दल काय बोलताय? कारण का आजचा पैरा म्हणजे समीर शेठ यांचा भोला होता आणि चांगली गाडी पळाली.
आजचा पायरा ज्ञानी मामांचा मला फोन आला का बैल देतं का, तर आमचा पायरा अगोदरच तुफानशी जुळलेला होता, पण आम्हाला जो लखनला आम्ही या केला होता, भेट केला होता, त्याच्यामुळे लखनला कुठेतरी आम्हाला चान्स नव्हती द्यायची, खरी हकीकत.
हा, बरोबर.
कारण आता राहिलेत मोजके 2-3 अड्डे, तो आनंद आपल्याला कायम ठेवायचा होता, म्हणून आम्हाला पॅरा उजवी साईडचा पाहिजे होता.
बरोबर बरोबर,
नाही तर तसा आम्ही तुफानला डावललं नसता. तुफान चांगला बैल आहे, चांगल्या स्पीडचा आहे, तेवढी मोठी गाडी एकट्या बैलाच्यात होत नाही, बरोबर आहे.
100%.
पण आम्हाला लखनला कुठेतरी आम्हाला बॅक फुटवर ठेवायचा होता, त्यासाठी आम्ही पॅरा चेंज केला.
ओके, मग आता सध्या म्हणजे आता लखन आपल्या इकडे पण नाहीये, मुंबईमध्ये पण नाही.
असं आहे. हां, मुंबईमध्ये नाही,
तरी पण म्हणजे एक म्हणजे आपला जो हा जो तुम्ही मोठी गाडी मारले त्याचा जो आनंद आहे तो शेवटपर्यंत टिकून ठेवायचा.
शेवटपर्यंत टिकवण्यासाठी आम्ही थोडासा चेंज केला, नाहीतर मग आमचा तुफानच पळाला असता.
ओके, मग आता पुढचं नियोजन कसं काय असणार? कारण का बिनजोड क्षेत्र आपलं हे 2 अड्ड्यानंतर बंद होईल आणि एक आता अड्डा आपल्याला बघायला भेटेल 9 तारखेला.
बाय चान्स समजा पाणी नाही पडला तर आपल्याला एक अड्डा भेटतो, नाही भेटतो तर सर्व पावसाच्या हातात आहे, दुसरं काहीच नाही.
बरोबर. आणि 9 तारखेचं समजा पाणी नाही पडलं तर आपल्याला बघायला भेटेल का 3 फेऱ्यान
हो तीन फेऱ्यात नाही जाणार, तीन फेऱ्यात बैलच नाही पलवायचा,
आपल्या इथं भिवंडीला? ओके, म्हणजे 3 फेऱ्या पळवायचाच नाही आपल्याला.
पलवायचाच नाही, बैलाची माइंड चेंज होतं असं माझं तरी वैयक्तिक मत आहे. तीन फेऱ्यात पलवायचं.
ओके, म्हणून आपण 3 फेऱ्यामध्ये हे करत नाही का?
हां,
ओके, म्हणजे 3 फेऱ्यामध्ये नसेल, पण आता या ज्या बिनजोड तुम्ही खेळताय एक वेगळाच आनंद नाही का येत? म्हणजे हे पोरं पण एकदम खुश होतात ना अगोदरच्या ज्या शर्यती.
भरपूर भरपूर. आजच्या या मैदानात तर पूर्ण गाव होता, आणि तुम्ही खाली जाता वेळेला पण बघितलं असेल किती मोठा या गोला जमा झाला होता.
हा,
सर्व लहान लहान मुलं आले होते सोन्याला बघायला.
बरोबर. दादा, बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये आपला सत्कार पण झालेला, त्याच्याबद्दल सांगा ना.
बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये जो सत्कार केला, तात्या किशोर तात्या आहेत, आपले पप्पू शेठ आहेत, SP Patil, त्यांचा मनापासून आभार आणि पूर्ण कमिटीचा खूप खूप आभार मानतो मी, कारण त्यांनी जो आमच्या बैलाला सत्कार मूर्ती बनवला त्या सत्काराचा मान राखून त्यांनी ते तेवढी मोठी गाडी मारली होती आणि त्याबद्दल त्यांचा जेवढं आम्हाला आभार मानावं तेवढं कमी आहेत त्या कमिटीत.
नक्कीच, म्हणजे एक तुम्ही बोलताय की देवाचा आशीर्वादच भेटला, एक सत्कार समारंभ झाला.
नक्कीच नक्कीच सत्काराला त्यांनी जो सत्कार केला त्याला पण पूर्णपणे सन्मान दिलेला आहे आमच्या सोन्याने.
दादा, तुम्ही एक नोटीस केलं का, जिथं आपला बैल बांधलेला ना तिथं देव पण होते आणि तिथं देव होते ना ते सगळे नंदी विजय झाले.
हो हो हो, सर्वच तिथे सर्वात पहिलीच गाडी सर्जाची झाली तिथं पण, ती पण टॉपचीच गाडी होती आणि दुसरी आपली आपली झाली ती पण टॉपचीच गाडी होती.
आपला सर्जा सुंदर पण होता त्यानं. दादा, तुमचा किती देव विश्वास आहे? कारण का या क्षेत्रामध्ये म्हणजे ना आपण बघतो आपल्या नंदीला जर न्यायचं असलं ना तरी आपण पूजून नेतो तिथे देव दगडावर.
देवावर म्हणजे देवावर भरपूर विश्वास आहे, पण ते भगत वगैरे त्या त्या थोडतांडावर विश्वास नाही.
बरोबर, श्रद्धा आहे फक्त आपली देवाची.
देवाला आपण पण मानतो, आपण पण पूजा वगैरे करतो, पूजा वगैरे करतो आम्ही भरपूर पूजा. आमच्या घरचा गणपती आहे, मंदिर आहे माझ्या घरी.
मस्त. आज तुमचं खुटारी पनवेलचं नाव कुठून कुठेतरी उंचावत चाललंय, खूप वरती चाललंय आणि नक्की तुम्हाला फोन पण येत असतील पैऱ्यासाठी.
हो
आता बिंजोडचं नाही तर घाटावरनं पण येत असतील.
नक्कीच नक्की 100% घाटावरून आता 2100 मैदानाला मला फोन आला होता. पोरांचं म्हणणं आहे जायचा, पण माझा पूर्ण नकार आहे, कारण 6च्या अड्डे मला जमतच नाही.
ओके, तर नक्कीच दादा, आपला नंदी पण थोडासा हे आहे, तर तुम्हाला मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. या वर्षी जसं गाजवलंय, मागचा सीझन पण तुम्ही गाजवलेला, पण ते छोटे मोठे शर्तीमध्ये. आता तुम्ही वरती आलेत, बिंजोडवाल्यांनी तुम्हाला वरती आणले, असंच वरती जा आणि आपला तुमचं नाव तसे सोन्याचं नाव मोठा करा.
बरोबर बरोबर,
खूप चांगलं वाटतं तुमच्याशी बोलून. धन्यवाद.
ओके, धन्यवाद धन्यवाद. चालेल.